ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले, तुम्ही चला मुंबईला. म्हणले, आपण नसतं जात त्यांच्या तिकडे. त्यांच्याकडे काय, त्यांना का रोग आला का इकडे? तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं येऊ, पण आता आम्ही जाऊ द्या, पण नाही सांगू. चलो, धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ताकदीनं लावून धरा, कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकतंय, म्हणलं आपण 100% साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो. बाकीचा काही उद्देश नाही. कोणाला उद्देश वाटू द्या, नाही तर तिकडे काय वाटू द्या, आम्ही आहेत म्हणल्यावर आहेत. बच्चे बोला चांगला माहिती आहे, एकदा आहेत म्हणलं की आहेतच ना. पण आता ते मुंबई फिंबईचं काय मी सांगत नाही. ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले, तुम्ही चला मुंबईला. म्हणले, आपण नसतं जात त्यांच्या तिकडे. त्यांच्याकडे काय, त्यांना का रोग आला का इकडे? त्यांच्या पायामुळे का डिझेल लागत आहे का राखेल लागत आहे त्यांना, का काही टाकायला पैसे नाहीत? सगळं आमचंच गाबाळ आणलंय ते आता बोलतो. सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांच्यावर, पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही. मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही. तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं येऊ, पण आता आम्ही जाऊ द्या, पण नाही सांग. चलो, धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ताकदीनं लावून धरा. राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय घेण्याची ही पहिली वेळ आहे, हे मी पहिल्यांदाच बघितलं की सगळ्या शेतकरी संघटनेचे बहादर एका जागेवर आले आणि असं एकत्र आल्याच्या नंतर न्याय मिळायला काही वेळ लागेल, काही लागेल. कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना, ते 10-15 जण असे गोल बसलेले, तिथं त्यांची जिरली. कारण हे एकमेकात बसत नाहीत, कोपर खेळायत तसते पहिले. का ते मतभेद मनभेद सगळ्यातच असते. ते येऊ नको पुढे येऊ, तेवढे पुढे जाईन का काय, पुढे जाऊ दे, पण शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना, हे कवा बघतो. आपल्या ते एकल्या खोडी आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे. दिवस कस काय बोलला व एकटाच, मला बोलायला दिलं नाही, माईकच माझ्या टायमाला बंद कस काय पडला, बंद पडा तिकडे डोंगर डोंगरून भाषण कर. आपल्यात ना एक खोडी मोडल्या पाहिजे. एक जण करताय ना, बळ द्यायचं आणि मोकळं व्हायचं. पदरात शेतकऱ्याच्या पडून एवढं स्वप्न बघायचं. आपण ते मानपानापासून सुद्धा सगळ्यांनी लांब जा. मला वाटतं गेलेत सगळे शेतकरी संघटने, खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपान सोडून, त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवरती सगळे उभा राहिलेत. नक्की यशस्वी करा, आम्ही आहेत. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बच्चू कडू यांनी मनोज जरांगे यांना आपण देखील मुंबईला चला असं म्हणताच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इकडे यायला काय झालं, सरकार इकडे आलं पाहिजे, सरकार आपल्याकडे आलं पाहिजे असं म्हणत आपण काही मुंबईला जाणार नाही असं स्पष्ट शब्दात बच्चू कडू यांच्या समोरच सांगून टाकलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे आज बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या स्थळी भेट देण्यासाठी गेले होते आणि तिकडे गेले असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी शेतकरी नेते बच्चू कडू यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी पाठिंबा जाहीर केल्यामुळे बच्चू कडू यांच्या आंदोलनाची ताकद ही दुप्पट झाली आहे अशी ते त्यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि आज सायंकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बच्चू कडू यांच्या मागण्यांच्या संदर्भाने मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातले महत्त्वाचे मंत्रीगण यांच्यासोबत एक कॅबिनेट बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये बच्चू कडू तसेच त्यांचं शिष्टमंडळ हे देखील धडकणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भाने हे सगळं शिष्टमंडळ या ठिकाणी जातं आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या आंदोलनासाठी, या लढ्यासाठी बच्चू कडू यांनी आपली कंबर कसलेली होती. मोठं आंदोलन त्यांनी उभं केलं होतं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकरी संघटना या ठिकाणी एकवटलेल्या होत्या आणि मोठं बळ हे या आंदोलनाला मिळालेलं होतं. आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी देखील या आंदोलनस्थळी भेट दिली आणि आपला जाहीर असा पाठिंबा व्यक्त केला. त्याचबरोबर मी या ठिकाणी एक शेतकरी पुत्र म्हणून आलेलो आहे, शेतकरी म्हणून आलेलो आहे ना मी कुठल्या जातीचा प्रवक्ता म्हणून आलो आहे, ना OBC म्हणून आलो आहे, ना मराठा म्हणून आलो आहे, मी या ठिकाणी एक शेतकरी म्हणून आलो आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच स्पष्ट करून टाकला. आणि या सगळ्या प्रकरणानंतर मला थोड्या वेळापूर्वी बच्चू भाऊंनी तुम्ही देखील आमच्यासोबत मुंबईला चला असं म्हटल्यानंतर मी मुंबईला नाही येणार अशी स्पष्ट आणि समोरच प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी बच्चू कडूंच्या समोरच ही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे बच्चू कडू यांच्यासोबत मुंबईला जाणार नाहीयेत हे मात्र निश्चित झालेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरून आता पुढे काय होतं, आज संध्याकाळी काय निर्णय होतो, मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीच्या संदर्भाने काय निर्णय होतो, काही मागण्या ज्या ठेवण्यात आलेल्या आहेत त्या मागण्या मान्य होतात का, शेतकऱ्यांची कर्जमाफी होते का, हे निश्चितच आज दिवसभरात आज सायंकाळी 7 वाजताच्या बैठकीमध्ये ठरणार आहे. रात्री उशिरापर्यंत ह्या सगळ्या बातम्या निश्चितच चालणार आहेत. तुम्ही देखील या बातम्या बघण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून अवश्य कळवा. तुमच्यासाठी एक स्पेशल शो आम्ही आज घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.